स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. तर आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे काही प्रश्न. तर चला पाहूया. प्रश्न क्रमांक 1, पृथ्वी सूर्याभोवती भ्रमण करत असताना खालीलपैकी कोणत्या दिवशी ती सूर्याच्या सर्वात जास्त जवळ असते? ऑप्शन दिलेत ए 3 डिसेंबर, बी 3 फेब्रुवारी, सी 3 मार्च आणि डी 3 जानेवारी. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन डी 3 जानेवारी. प्रश्न क्रमांक 2, राधानगरी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत ए कोल्हापूर, बी सोलापूर, सी सांगली आणि डी यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन ए कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 3, पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत कोणी मांडला? ऑप्शन दिलेत A Kepler, B Galileo, C Copernicus, D Sir Isaac Newton. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन सी कोपर्निकस. प्रश्न क्रमांक 4, पश्चिम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात? ऑप्शन दिलेत A Nashik, B Pune, C Kolhapur आणि डी सोलापूर. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन सी कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोणत्या नदीस म्हटले जाते? ऑप्शन दिलेत A Koyna, B Godavari, C Krishna आणि डी पंचगंगा. तर ऑप्शन ए योग्य राहील मित्रांनो, कोयना या नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 6, राज्यपालांना शपथ कोणाकडून दिली जाते? ऑप्शन दिलेत ए राष्ट्रपती, बी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, सी राज्यसभा सभापती आणि डी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन डी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात कमी समुद्रकिनारा लाभलेला आहे? ऑप्शन दिलेत A Gujarat, B Maharashtra, C Kerala आणि डी आंध्र प्रदेश. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन सी केरळ या राज्याला सर्वात कमी समुद्रकिनारा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे? ऑप्शन दिलेत A Gujarat, B Maharashtra, C Karnataka आणि डी केरळ. त्याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन ए गुजरात या राज्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक 9, जागतिक मलेरिया दिवस खालीलपैकी कधी असतो? ऑप्शन दिलेत ए 19 मार्च, बी 25 एप्रिल, सी 12 जून आणि डी 18 जुलै. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी 25 एप्रिल रोजी मलेरिया दिवस साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी सातपुडा पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर कोणते? ऑप्शन दिलेत A Dhupgarh, B Kalsubai, C Ainmudi, D Mahendragiri. तर ऑप्शन ए योग्य राहील मित्रांनो, धूपगड. प्रश्न क्रमांक 11, गांधीजींनी चले जावचा लढा कोणत्या वर्षी सुरू केला? ऑप्शन दिलेत ए 1942, बी 1935, सी 1946 आणि डी 1947. याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन ए 1942. प्रश्न क्रमांक 12, भारतातील प्राचीन घडीचा कोणता पर्वत आहे? ऑप्शन दिलेत ए सह्याद्री, बी विंध्य, सी अरवली आणि डी निलगिरी. त्याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन सी अरवली हा प्राचीन घडीचा पर्वत आहे. प्रश्न क्रमांक 13, जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीवर वसले आहे? ऑप्शन दिलेत ए महानदी, बी सोन, सी गंगा आणि डी सुवर्णरेखा. तर ऑप्शन डी योग्य राहील मित्रांनो, सुवर्णरेखा या नदीवर वसले आहे. प्रश्न क्रमांक 14, भारतातील सर्वात लांब हिमनदी कोणती आहे? ऑप्शन दिलेत A Ganga, B Chandra, C Hisar आणि डी सियाचीन. तर ऑप्शन डी योग्य राहील मित्रांनो, सियाचीन ही भारतातील सर्वात लांब हिमनदी आहे. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी भारताचा प्रथम व्हाईसरॉय कोण होता? ऑप्शन दिले A Lord Canning, B Lord Dalhousie, C Lord Mayo, D Warren Hastings. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन ए लॉर्ड कॅनिंग हा भारताचा प्रथम व्हाईसरॉय होता. प्रश्न क्रमांक 16, हवाई दल दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? ऑप्शन दिलेत ए 8 जून, बी 18 सप्टेंबर, सी 8 मे आणि डी 8 ऑक्टोबर. तर ऑप्शन डी योग्य राहील मित्रांनो, 8 ऑक्टोबर रोजी हवाई दल दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवी दिसतात? ऑप्शन दिलेत A chlorophyll, B nitrogen, C carbon, D calcium. तर ऑप्शन ए योग्य राहील मित्रांनो, क्लोरोफिल या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवे दिसतात. प्रश्न क्रमांक 18, भारताचे झिरो मैल कोठे आहे? ऑप्शन दिलेत A Mumbai, B Delhi, C Nagpur आणि डी कलकत्ता. तर ऑप्शन सी योग्य आहे मित्रांनो, नागपूर या ठिकाणी भारताचे झिरो मैल आहे. प्रश्न क्रमांक 19, आवळ्यात कोणते जीवनसत्व अधिक प्रमाणात असते? ऑप्शन दिलेत ए जीवनसत्व अ, बी जीवनसत्व ब, सी जीवनसत्व क आणि डी जीवनसत्व ड. तर ऑप्शन सी योग्य आहे मित्रांनो, जीवनसत्व क.
प्रश्न क्रमांक 20, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत ए अकोला, बी बुलढाणा, सी वाशिम आणि डी जालना. तर ऑप्शन बी योग्य आहे मित्रांनो, बुलढाणा या जिल्ह्यात लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे.